नमस्कार मित्रांनो, मी Nawal Shinde ओम श्रीम ऑरा अँड ॲस्ट्रो वास्तूमधून आपले स्वागत करतो. आजच्या या पॉडकास्टमध्ये आपण जाणून घेणार आहोत एक अद्वितीय सिद्धपुरुष, एक अवतारी महात्मा श्री शंकर महाराज. त्यांचे तेजस्वी व्यक्तिमत्व, त्यांची अलौकिक उपस्थिती आणि त्यांच्या वचनांमधून उमटलेले आत्मज्ञान, भक्ती आणि स्वातंत्र्याचे तत्वज्ञान हे सर्व आजच्या आधुनिक युगातही तितकेच प्रेरणादायी आहे. त्यांनी सांगितले, मी माझा आश्रयदाता आहे. या एका वाक्यात त्यांनी मानवी अस्तित्वाचे सार मांडले. चला तर मग या प्रवासात आपण शोधूया श्री शंकर महाराजांचे तत्वज्ञान आणि आधुनिक अध्यात्मातील त्यांचे स्थान.
नमस्कार. आज आपण एका अशा योगी व्यक्तिमत्वाचा मागोवा घेणार आहोत ज्यांच्या भोवती गूढतेचं वलय आहे, श्री शंकर महाराज.
नमस्कार. हो, श्री शंकर महाराज म्हणजे एक विलक्षण रसायन होतं असं म्हणायला हरकत नाही.
आणि त्यांना समजून घेण्यासाठी आपल्याकडे दोन महत्त्वाचे संदर्भ आहेत, नाही का? एक म्हणजे मीपाहिलेलेश्रीशंकरमहाराज हा ग्रंथ.
हो, ज्यात प्रत्यक्षदर्शींनी त्यांचे अनुभव लिहिले आहेत.
आणि दुसरा श्री शंकर गीता. यात कदाचित त्यांची शिकवण किंवा एकंदर जीवनदृष्टी असेल.
अगदी, म्हणजे एकातून अनुभवांची बाजू कळते तर दुसऱ्यातून कदाचित तात्विक बैठक मिळेल.
बरोबर. तर या दोन्हीच्या आधारावर महाराजांचं ते अवलिया स्वरूप, त्यांची शिकवण, त्यांचा प्रभाव यावर जरा सखोल चर्चा करूया. सुरुवात कुठून करायची? त्यांच्या त्या अवलियापणापासून?
हो, ते महत्वाचं आहे. मी पाहिलेले या पुस्तकात त्यांचं वर्णनच तसं केलंय. म्हणजे जे समाजाच्या रूढ कल्पनांमध्ये बसत नाहीत, जे आपल्याच एका वेगळ्या विश्वात रमलेले दिसतात, पण त्यांचं वागणं अर्थपूर्ण असतं.
हम्म. हो हो म्हणजे त्यांची वेशभूषा, बोलण्याची पद्धत सगळं जरा वेगळं होतं असं म्हणतात. कधी अगदी साधे तर कधी काय म्हणतात त्याला, धक्कादायक वाटावा असं.
बरोबर. आणि ह्याच वागण्याला अनेकदा विक्षिप्तपणा असंही लेबल लावलं गेलं असेल कदाचित सुरुवातीला.
हो, शक्यता आहे. मी पाहिलेलेमध्ये असे काही उल्लेख आहेत पण जिथे त्यांचं वरवरच्या विचित्रपणात काहीतरी खोल अर्थ दडलेला जाणवला लोकांना नंतर.
अगदी. यालाच लीला म्हणतात आपल्या परंपरेत. म्हणजे ईश्वरी अंश असलेल्या व्यक्तीचा सहज खेळ, तो सामान्य तर्काला कळत नाही पटकन.
अच्छा, म्हणजे हेतू काय असू शकतो या लीलांमागे? समाजाला धक्का देणं?
हो, तेही असू शकतं. किंवा लोकांचे जे काही पक्के ग्रह असतात ना, त्यांना हलवून टाकणं, त्यांना त्यांच्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर काढणं.
हम्म.
आणि त्यांचं बोलणं सुद्धा गूढ बोलणे असं म्हटलं गेलंय. म्हणजे काय?
म्हणजे असं बोलणं ज्याचा सरळ सपाट अर्थ लागत नाही, त्यावर विचार करावा लागतो किंवा योग्य वेळ आल्यावरच त्याचा अर्थ उलगडतो. म्हणजे थोडक्यात त्यांचं अवलियापण आणि गूढ बोलणं हे निव्वळ लहरीपणा नव्हतं, तर त्यात काहीतरी उद्देश होता.
शिकवण होती.
हो, असं म्हणता येईल.
आणि ही शिकवण देण्याची त्यांची पद्धत पण वेगळी होती असं दिसतंय. म्हणजे मोठमोठी भाषणं किंवा प्रवचनं नाहीत.
अजिबात नाहीत. मी पाहिलेले मधले अनुभव सांगतात की ते अगदी कमी बोलायचे आणि जे बोलायचे ते अत्यंत साध्या रोजच्या भाषेत.
हम्म.
कधीकधी तर दोन चार शब्दातच सगळं सांगून जायचे.
म्हणजे अनुभवातून शिकवण, एक्सपिरियन्शियल लर्निंग ज्याला म्हणतात.
अगदी प्रत्यक्ष अनुभवातून, कृतीतून, साध्या संवादातून किंवा कधीकधी तर न बोलता, म्हणजे मौनातूनही मार्गदर्शन करायचे.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. एखादं उदाहरण देता येईल का, मी पाहिलेले मधलं या साध्या संवादातून बोध देण्याचं?
हो, बरेच आहेत तसे प्रसंग. एक आठवतोय, म्हणजे जसं वर्णन केले त्यावरून सांगते की एकदा एक गृहस्थ खूप त्रासात होते, महाराजांकडे आले.
बर.
महाराज शांत बसून होते. त्यांनी फक्त समोरचा एक दगड उचलला आणि त्या माणसाकडे फेकून म्हटलं, घे.
अरे, मग?
तो माणूस गोंधळला, त्याने दगड घेतला. महाराज म्हणाले, आता टाकून ने. त्याने तो फेकला.
हं.
मग महाराज म्हणाले, समस्या पण अशाच असतात, उचलून धरल्यास की जड वाटतात, फेकून दिलीस की मोकळा.
वा, काय साधं पण किती प्रभावी, खरंच की.
हो ना, यात किती मोठं तत्वज्ञान आहे बघा. आसक्ती आणि त्याग सगळं आलं त्यात.
अगदी. पण मग श्री शंकर गीता काय करते? ती या अनुभवांना अजून काही तात्विक मुलामा देते का? म्हणजे ह्याला Vedanta वगैरे सिद्धांतांशी जोडते का?
शक्यता आहे. म्हणजे श्रीशंकर गीता कदाचित सांगत असेल की महाराजांचं हे वागणं किंवा बोलणं हे नाथ परंपरेतील सिद्धांच्या किंवा अद्वैत Vedanta च्या कुठल्या तरी सूत्रावर आधारित आहे.
अच्छा.
उदाहरणार्थ, ते जे म्हणाले काळजी करू नकोस, हे केवळ आश्वासन नाही, तर ती शरणागतीची शिकवण असू शकते, कर्तेपणा देवाकडे देण्याची.
बरोबर. म्हणजे मी पाहिलेले अनुभव सांगतं, तर श्रीशंकर गीता त्यामागचं शास्त्र उलगडत असेल.
असा अंदाज बांधता येईल. दोन्ही मिळून एक पूर्ण चित्र उभं राहतं.
हे खरंय. पण महाराजांच्या व्यक्तिमत्वाचा अजून एक महत्वाचा पैलू, ज्याचा उल्लेख मी पाहिलेलेमध्ये खूप येतो, ते म्हणजे अलौकिक अनुभव, ज्यांना आपण चमत्कार म्हणतो कधीकधी.
हो, बरोबर. हा भाग खूप महत्वाचा आहे अनेकांसाठी.
त्याबद्दल काय माहिती आहे या स्रोतांमध्ये?
मी पाहिलेले मध्ये भक्तांनी स्वतःला आलेले अनुभव कथन केले आहेत. म्हणजे महाराजांनी भविष्य अचूक सांगितलं किंवा लोकांच्या मनातलं बरोबर ओळखलं.
हम्म.
कोणी संकटात असेल तर प्रत्यक्ष तिथे नसतानाही मदत केली.
अरे बापरे.
एवढंच नाही तर काही ठिकाणी एकाच वेळी दोन वेगवेगळ्या ठिकाणी दिसल्याचेही अनुभव नोंदवलेले आहेत.
मग ह्याकडे कसं बघायचं? म्हणजे सामान्य माणसाला प्रश्न पडेलच की हे खरं मानायचं का?
साहजिक प्रश्न पडणं. याकडे बघण्याचे दोन मार्ग दिसतात मला. एक तर पूर्ण श्रद्धेनं पाहणं, भक्तांसाठी ते महाराजांचं सामर्थ्य आहे, त्यांची कृपा आहे.
आणि दुसरा?
दुसरा म्हणजे जरा चिकित्सकपणे पाहणं. पण इथे हे लक्षात घ्यायला पाहिजे की हे ग्रंथ मुळात श्रद्धावानांनी लिहिले आहेत, त्यांच्या अनुभवांवर आधारलेले आहेत.
हो, ते आहेच.
त्यामुळे या कथा वैज्ञानिक निकषांवर तपासण्यापेक्षा त्या सांगणाऱ्यासाठी, अनुभवणाऱ्यासाठी काय अर्थपूर्ण होत्या, त्यांच्या आयुष्यात त्याने काय बदल घडला, हे समजून घेणं जास्त महत्वाचं वाटतं.
म्हणजे या कथा महाराजांच्या सिद्धपुरुष किंवा अवतारी प्रतिमेला अधिक बळ देतात असं म्हणायचंय का?
अगदी. आणि भक्तांची श्रद्धा त्यामुळे अधिक घट्ट होते.
पण याचा अर्थ त्या कथा खोट्या आहेत असं नाही ना?
नाही, मुळीच नाही. अनुभवाचं सत्य हे व्यक्तिसापेक्ष असतं अनेकदा, विशेषतः अध्यात्मात. त्यांना चमत्कार हा शब्द लावायचा की नाही यापेक्षा त्या अनुभवांनी लोकांना काय दिलं,
दिलासा दिला, दिशा दिली.
हो, ते महत्वाचं. आणि श्रीशंकर गीता कदाचित या सिद्धी किंवा शक्तींबद्दलही काहीतरी वेगळं सांगत असेल की या जरी प्राप्त झाल्या तरी ह्यात अडकू नये वगैरे.
हां, पण एक महत्वाचा मुद्दा आहे, नाहीतर मूळ उद्देश बाजूला राहतो.
बरोबर.
पण या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, ती म्हणजे महाराजांचा त्यांच्या भक्तांवर असलेला विलक्षण प्रभाव, आणि तो आजही कायम आहे.
नक्कीच. मी पाहिलेले हे पुस्तक म्हणजे त्या जिवंत प्रभावाचा पुरावाच आहे. कितीतरी लोकांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली त्यांच्यामुळे.
हम्म.
त्यांचं नुसतं असणं, त्यांची नजर, त्यांचे ते मोजके शब्द यातच खूप शक्ती होती असं भक्त सांगतात.
आणि हा प्रभाव त्यांच्या हयातीनंतरही टिकून राहिलाय. लोक आजही त्यांची पुण्यतिथी साजरी करतात, समाधीस्थळी जातात.
हो, आणि हे ग्रंथ मीपाहिलेले श्रीशंकरमहाराज आणि श्रीशंकर गीता हा वारसा, ही स्मृती पुढच्या पिढ्यांपर्यंत पोचवण्याचं काम करत आहेत.
म्हणजे हे केवळ चरित्र नाहीयेत.
नाही, हे एका मोठ्या श्रद्धाविश्वाचे, एका परंपरेचे दस्तऐवज आहेत.
अगदी. ते आपल्याला श्रद्धा, गूढता आणि आपल्या नेहमीच्या अनुभवांच्या पलीकडे काय असू शकतं यावर विचार करायला लावतात.
बरोबर. ते आपल्याला आठवण करून देतात की जगात सगळंच काही तर्काच्या आणि विज्ञानाच्या चौकटीत बसवता येत नाही.
तर आज आपण या दोन स्रोतांच्या मदतीने श्री शंकर महाराजांच्या व्यक्तिमत्वाचे काही पैलू उलगडण्याचा प्रयत्न केला. त्यांचं ते गूढ अवलिया रूप,
ज्याच्या मागे खोल अर्थ असू शकतो,
त्यांची साधी अनुभवावर आधारित शिकवण,
जिला श्री शंकर गीता तात्विक आधार देत असावी,
त्यांच्याबद्दलचे ते अलौकिक वाटणारे अनुभव
जे श्रद्धेच्या विश्वात महत्वाचे ठरतात.
आणि त्यांचा आजही टिकून असलेला प्रभाव, या सगळ्याला एकत्र पाहिलं तर काय दिसतं? काय मुख्य सूत्र आहे?
मला वाटतं मुख्य सूत्र हे आहे की श्री शंकर महाराजांसारखे व्यक्तिमत्व आपल्याला आपल्या नेहमीच्या जगाच्या पलीकडे बघायला शिकवतात. ते आपल्याला प्रश्न विचारायला भाग पाडतात. खरं काय, खोटं काय, ज्ञान कसं मिळतं, श्रद्धा आणि तर्क यातलं नातं काय.
हम्म.
त्यांच्या कथा, त्यांची शिकवण आपल्याला कुठेतरी आतून हलवतात, आपल्याला जाणून देतात की मानवी अस्तित्व हे केवळ दिसतं तेवढं भौतिक नाहीये, त्यात गूढतेचा, अनुभवापलीकडच्या ज्ञानाचा वाटा आहे.
आणि सामान्य आणि असामान्य यातली रेषा वाटती तितकी स्पष्ट नाहीये कदाचित.
अगदी, ती खूप धुसर आहे, हेच ते दाखवून देतात.
खरंच खूप विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा. आणि ही चर्चा अर्थातच इथे संपत नाही, या ग्रंथांमध्ये अजून बरंच काही असेल.
नक्कीच.
पण जाता जाता एक प्रश्न मनात येतो. महाराजांचं हे जे गूढ, अतर्क्य, कधीकधी विक्षिप्त वाटणारं व्यक्तिमत्व या वर्णनांमधून उभं राहतं, ते नक्की कशाचं प्रतीक मानायचं? केवळ एका वेगळ्या माणसाचं, की मानवी चेतनेच्या त्या पलीकडच्या अवस्थेचं, जिचा शोध प्रत्येकाला स्वतःच घ्यावा लागतो?
हा प्रश्न महत्वाचा आहे आणि त्याचं उत्तर कदाचित ज्यानं त्यानं आपल्या आतच शोधावं लागेल.
श्री शंकर महाराजांची कृपा ही अदृश्य पण अनुभूती देणारी शक्ती आहे. त्यांच्या वचनांनी आपल्याला आत्मअन्वेषण, नम्रता आणि स्वभान यांचा मार्ग दाखवला. त्यांचे तत्वज्ञान सांगते, देव बाहेर नाही, तो आपल्यातच आहे. आजच्या या प्रवासातून आपण शिकतो की श्रद्धा, आत्मविश्वास आणि सत्याचा शोध हाच खरा आध्यात्मिक मार्ग आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा पॉडकास्ट आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या NawalShinde या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या अभिप्रायाने आम्हाला आणखी प्रेरणा मिळते. पुन्हा भेटू पुढच्या आध्यात्मिक प्रवासात. तोपर्यंत श्री शंकर महाराज की जय.